ओम शांती. आज आहे 25/11/25. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, आत्म्याला सतोप्रधान बनविण्याची काळजी घ्या. कोणतीही खामी म्हणजे दोष राहू देऊ नका. मायेमुळे कोणतीही चूक होऊ नये. प्रश्न, तुम्हा मुलांच्या मुखावाटे नेहमी कोणते शुभ बोल निघाले पाहिजेत? उत्तर, नेहमी मुखातून हेच शुभ बोल बोला की आम्ही नरापासून नारायण बनणार, कमी नाही. आम्हीच विश्वाचे मालक होतो, पुन्हा बनणार. परंतु हे ध्येय फार उच्च आहे, त्यामुळे अतिशय सावध राहायचे आहे. आपला पोतामेल पाहायचा आहे. एम ऑब्जेक्टला समोर ठेवून पुरुषार्थ करत राहायचे आहे. हार्टफेल म्हणजे निराश व्हायचे नाही. ओम शांती. बाबा बसून आत्मिक मुलांना समजावून सांगत आहेत. इथे जेव्हा आठवणीच्या यात्रेमध्ये बसता तर भाऊ बहिणींना सांगा की तुम्ही आत्मा अभिमानी होऊन बसा आणि बाबांची आठवण करा. ही आठवण करून दिली पाहिजे. तुम्हाला आता ही स्मृती मिळत आहे. आम्ही आत्मे आहोत. आमचे बाबा आम्हाला शिकवण्यासाठी येतात. आम्ही देखील कर्मेंद्रियाद्वारे शिकतो. शिवबाबा देखील कर्मेंद्रियांचा आधार घेऊन यांच्याद्वारे सर्वात पहिले हेच सांगतात की बाबांची आठवण करा. मुलांना सांगितले गेले आहे की हा आहे ज्ञानमार्ग. ज्ञान केवळ एकच ज्ञानसागर पतित पावन देतात. तुम्हाला पहिला पाठ हाच मिळतो की स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करा. हे खूप जरुरी आहे. इतर कोणत्याही सत्संगामध्ये असे कोणालाही बोलता येणार नाही. भले आजकाल आर्टिफिशियल संस्था खूप निघाल्या आहेत, ते ऐकून इतर कोणी असे ज्ञान सांगण्याचा प्रयत्नही करतील, पण त्यांना त्याचा अर्थ समजणार नाही, समजावून सांगण्याची कला येणार नाही. हे तुम्हालाच बाबा सांगतात की बेहदच्या बाबांची आठवण करा तर विकर्म विनाश होईल. बाबा म्हणतात, ही देहाची नाती अगोदर नव्हती.
तुम्ही आत्मा इथे येता पाठ बजविण्याकरिता. गायन देखील आहे, एकटे आलो एकटे जायचे आहे. याचा अर्थ मनुष्य समजत नाहीत. आता तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये जाणता. हे आहे राजयोगाचे बळ. बाबा म्हणतात, शिवबाबा देखील आत्मा आहेत, परंतु त्यांना परम म्हटले जाते. ते ज्ञानाचा सागर आहेत. ते अतिशय छोटा बिंदू आहेत, हे देखील कोणाला माहीत नाही आहे. जे शिवबाबांमध्ये संस्कार आहेत तेच तुम्हा मुलांमध्ये भरले जातात. आता तुम्ही योग बलाद्वारे पावन बनत आहात. त्यासाठी पुरुषार्थ करावा लागेल. शिक्षणामध्ये काळजी तर वाटते की कुठे आपण नापास होऊ नये. यामध्ये पहिल्या नंबरचा सब्जेक्टच हा आहे की आपण आत्म्यामध्ये सतोप्रधान बनावे. कोणतीही खामी म्हणजे दोष राहू नये, नाहीतर नापास होऊ. बाबा ब्रह्मा बाबा देखील खूप पुरुषार्थ करतात, आश्चर्यचकित देखील होत असतात. बाबांच्या आठवणीमध्ये स्नान करतो, भोजन खातो, तरीही विसरून जातो आणि पुन्हा आठवण करू लागतो. मोठा सब्जेक्ट हाच आहे आठवणीचा. या गोष्टीमध्ये कोणताही मतभेद होऊ शकत नाही. गीतेमध्ये देखील आहे, देहासहित देहाचे सर्व संबंध सोडा, बाकी राहिली आत्मा. देहाला विसरून स्वतःला आत्मा समजा. आत्माच पतित तमोप्रधान बनली आहे. मनुष्य म्हणतात आत्मा निर्लेप आहे, आत्मा सो परमात्मा सो आत्मा आहे. म्हणून म्हणतात आत्म्यावर कर्माचा प्रभाव पडत नाही. तमोगुणी मनुष्य शिकवण देखील तमोगुणीच देतात, सतोगुणी बनू शकत नाही. प्रत्येक वस्तू पहिले सतोप्रधान, मग सतो रजो तमोमध्ये येते. निर्मिती आणि विनाश होतो. बाबा नवीन दुनियेची निर्मिती करतात. बाबा म्हणतात ज्ञानाचा घोट एकच आहे, मन मना भव. बाबा म्हणतात भले तुम्ही म्हणता नरापासून नारायण बनलो होतो, परंतु विश्वाचे मालक बनणे यामध्ये राजा राणी आणि डीटी डिनास्टी म्हणजे दैवी कुळ सर्व आहेत.
त्यांचे मालक राजा राणी प्रजा सर्व बनतील. यालाच म्हटले जाते शुभ बोलणे. आम्ही तर नरापासून नारायण बनणार, कमी नाही. बाबा म्हणतात, होय बाळांनो, पूर्णतः पुरुषार्थ करा. आपला पोतामेल देखील पाहायचा आहे. या स्थितीमध्ये आपण उच्च पद मिळवू शकू की नाही? किती जणांना रास्ता दाखवला आहे? आंधळ्यांची काठी बनलो आहे. आपल्या मनाला विचारायचे आहे, जर आता आपले शरीर सुटले तर काय पद मिळेल? खूप मोठे ध्येय आहे, तर सावध राहिले पाहिजे. बरीच मुले समजतात, खरोखर आपण तर आठवणच करत नाही, तर मग पोतामेल ठेवून काय करणार? त्याला मग हार्ट फेल म्हणजे निराश म्हटले जाते. ते अभ्यास देखील असाच करतात, लक्ष देत नाहीत. मिया मिठ्ठू बनून बसून राहायचे नाही, नाहीतर शेवटी मग नापास व्हाल. आपले कल्याण करायचे आहे. लक्ष समोर आहे. बाबा विश्वाचा मालक बनविण्याकरिता आले आहेत, तर धावत जावे. पुढे चालून असे निघतील, जर बाबांना ओळखले आहे, उच्च ते उच्च भगवान आहेत, तर त्यांचे बना ना, असे स्पष्टीकरण दिले पाहिजे, जे बुद्धीचे कपाटच उघडेल. अच्छा, बाबा म्हणतात, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश पहिला आहे, धंदा इत्यादी करत असताना आत्म्याला पावन बनविण्याकरिता वेळ काढून आठवणीची मेहनत करायची आहे. कोणतेही आसुरी काम कधीही करायचे नाही. दुसरा, आपले आणि इतरांचे कल्याण करायचे आहे. शिकवायचे देखील आहे आणि शिकायचे देखील आहे. मिया मिठ्ठू बनायचे नाही. आठवणीचे बळ जमा करायचे आहे. आजचं वरदान, नावाच्या आणि मानाच्या त्यागाद्वारे सर्वांचे प्रेम प्राप्त करणारे विश्वाचे भाग्यविधाता भव.
विस्तार. जसे बाबांना नावारूपापासून न्यारा म्हटले जाते, परंतु सर्वात जास्त नावांचे गायन बाबांचेच आहे, तसेच तुम्ही देखील अल्पकाळाच्या नावा आणि मान यापासून न्यारे बना, तर कायमसाठी सर्वांचे प्रिय स्वतःच बनाल. जे नावाच्या आणि मानाच्या भिकारीपणाचा त्याग करतात ते विश्वाचे भाग्यविधाता बनतात. कर्माचे फळ तर स्वतः तुमच्या समोर संपन्न स्वरूपामध्ये येईल. त्यामुळे अल्पकाळाच्या इच्छा मात्रम अविद्या बना. कच्चे फळ खाऊ नका, त्याचा त्याग करा, तर भाग्य तुमच्या मागे येईल. आजचं बोधवाक्य, परमात्मा पित्याची मुले आहात तर बुद्धिरूपी पाय नेहमी तख्तनशीन असावा. परमात्मा पित्याची मुले आहात तर बुद्धिरूपी पाय नेहमी तख्तनशीन असावा. अच्छा, ओम शांती.